कथेचे नाव आहे भक्ताचा पश्चात्ताप. एक भक्त रोज मंदिरात जाऊन देवाला विचारायचा, देवा, तू आम्हाला गरीब आणि दयनीय का केलेस? मला उत्तर दे. भक्ताला काही उत्तर सापडले नाही. तेव्हा त्याने परमेश्वराला थप्पड मारली आणि तो घरी आला. भक्ताचा हा क्रम अनेक वर्ष तसाच चालू राहिला. एके दिवशी भक्ताने परमेश्वराला थप्पड मारण्यासाठी हात वर करताच परमेश्वर त्याचा हात धरून म्हणाले, थांब, खूप मारले. मी तुझ्या संयमाची परीक्षा घेत होतो. आज तुला जे पाहिजे ते माग, मी तुला सर्व काही द्यायला तयार आहे. भक्त म्हणाला, मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे की तुम्ही आम्हाला गरीब आणि दीन का केले? हे ऐकून देव म्हणाला, भक्ता, आजपर्यंत तुझ्या नशिबात हेच लिहिलेले होते आणि त्यामुळे तुम्हाला गरिबीचा त्रास होत आहे. पण आता तसे होणार नाही. आता तुझं नशीब जागं झालं आहे. आजपासून तुम्ही श्रीमंत व्हाल आणि तुमच्या सर्व समस्या, दुःख दूर होतील. तुझ्या घरात मी खूप संपत्ती ठेवली आहे. देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, देवा, तू खोटे बोलत नाहीस ना? कारण कलियुगात असत्याचा बोलबाला आहे. मी तुमच्या शब्दावर विश्वास ठेवू शकत नाही. त्यावर देव म्हणाला, मी कधीच खोटं बोलत नाही. आधी तू तुझ्या घरी जाऊन बघ आणि मग तुझ्या मनात येईल ते कर. जेव्हा भक्त घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की त्याची पत्नी आणि मुले सर्व आनंदी दिसत आहेत. संपूर्ण घर पैसे आणि अन्नाने भरले होते. पत्नीने सांगितले की ही सर्व संपत्ती एका व्यक्तीने आपल्याला दिली आहे. हे ऐकून भक्त म्हणाला, हे सर्व आपल्याला त्या भगवंताने दिले आहे, ज्याला मी रोज थप्पड मारायचो. आणि त्याच्या कृतीवर त्याला पश्चाताप झाला आणि त्यानंतर मात्र त्याने देवाचे आभार मानले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.